साळुंके, माजी उपसभापती, पंचायत समिती कोरेगाव. मी आज मला साधारणतः नऊच्या दरम्यान बातमी समजली की श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरती व गोविंद डेअरी व त्यांचे आणखी चार उद्योग याच्यावरती इंडस्ट्रियल इन्कमचा छापा पडलेला आहे. ही बातमी कळल्यानंतर मन एकदम हेलावून गेले आणि मी ती बातमी समजल्यानंतर माझ्या दहा पाच प्रमुख कार्यकर्त्यांची आम्ही चर्चा केली व आमचं सर्वांमते उत्तर कोरेगावच्या वतीनं निषेध करायचं ठरलं व मी या गोष्टीचा जाहीर जाहीर निषेध करतो व अशी निंदनीय घटना घडणं हे फलटणच्या श्रीरामच्या भूमीत हे लांछनास्पद आहे असं माझं मत आहे. आता ही घटना कशातून घडली ह्याच्यावरती काय मी बोलण्याची इ- मी इच्छुक नाही, बोलू इच्छित नाही. पण इतक्या सोबर माणसावरती असा जर वेळ येत असेल आणि ह्या माणसांनी गोविंद डेअरी उभी केली आणि तीन उद्योग उभे केले, म्हणजे ह्यांनी यातून हजार दोन हजार माणसांना उद्योगच दिला ना का? हे यांनी स्वतःचे घर भरण्यासाठी हे उद्योग चालू केलेत. आणि जर अशा हजार दोन हजार कुटुंबावर असे रेड पडून जर व्यावसायिक डिस्टर्ब होत असतील तर आम्ही क- सामान्य माणसांनी करायचं काय? हा माझा या रेड टाकणाऱ्या अधिकाऱ्यांना सवाल आहे आणि हे असे त्यांनी करणं एकदम उचित आम्हाला वाटत नाही. तरी माझ्या वतीनं व आमच्या उत्तर कोरेगावच्या वतीने मी जाहीर निषेध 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 नोंदवतो.
आज फलटण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण ऐकत होतो की ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स या केंद्राच्या ज्या संस्था आहेत त्याचा राजकीय वापर कशा प्रकारे होतो त्याचा अनुभव आज आम्हाला फलटणकरांना आलाय.
बरोबर.
मी शंभूराज खलाटे, प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, सातारा. आजच्या ह्या खऱ्या अर्थानं राजकीय कारवाईचा मी जाहीर निषेध करतो. बऱ्याच दिवसापासून ईडी इतकी बदनाम झालेली आहे की आमची माय माऊली जी शेतात खुरपते त्यांनाही कळलेलं आहे की ईडीचं काय आहे.
इन्कम टॅक्स
आयकर विभाग.
आपल्याला अधिकृत कुठं सांगितलं?
ईडी किंवा इन्कम टॅक्स बोल. कंटिन्यू.
अधिकृत सांगितलं आपल्याला कुणी?
कंटिन्यू. आता काय बोलू नका मध्ये. ईडी किंवा इन्कम ऑप्शन ठेवा बोलणार.
आज श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी इन्कम टॅक्स या ठिकाणी धाड पडलेली आहे. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याच्या काळानंतर या सगळ्या वित्तीय संस्था केंद्राचे काम करतात, परंतु दोन हजार चौदा सालाच्या नंतर राजकीय आकाशापोटी या देशामध्ये आणि राज्यामध्ये अशा प्रकारच्या कारवाई सुरू झाल्या आणि खऱ्या अर्थानं विरोधी लोकांना त्या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे, हे बऱ्याचदा सिद्ध झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये शेतकरी कष्टकऱ्यांचा हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस लाख मेट्रिक टनाचं ऊसाचं गाळप होतं. या तालुक्यामध्ये एक चार पाच लाख लिटर कमीत कमी दुधाचं उत्पादन आहे. आणि या तालुक्याचे नेते आदरणीय श्रीमंत रामराजे साहेबांनी आज आपण टीव्हीवर आष्टी बीड तालुक्यातला बीड जिल्ह्यातला एक आष्टीला कार्यक्रम आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन आहे, भूमिपूजन आहे त्या जल ह्याच्या जलपूजनाच्या ह्याचं. तर या तालुक्यामध्ये श्रीमंत रामराजांनी पंधरा वर्षापूर्वी पाणी आणलं. या तालुक्यामध्ये बंद पडलेला श्रीराम कारखाना, साखरवाडीचा कारखाना त्या ठिकाणी चालू करून शेतकऱ्यांना न्याय दिलाय. या तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला काम मिळावं, जोडधंदा प्रमुख हा दुग्ध व्यवसाय आहे. या गोविंद डेअरीच्या माध्यमातून श्रीमंत संजीव राजांनी गोविंदच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं काम उभं केलंय. आता सांगितलं की हजारो कामगार त्या ठिकाणी काम करतायत आणि निश्चितपणानं शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या मालाची एक बाजारपेठ या तालुक्यामध्ये या नेते मंडळींनी उभी केली असताना खऱ्या अर्थानं राजकीय दृष्ट्या प्रेरित जर हा आजचा कारवाई असेल तर मी शंभर टक्के या कारवाईचा निषेध करतो. आणि खऱ्या अर्थानं मला वाटत नाही की यामध्ये काय सापडेल, कारण जे काम संजय बाबा गेले बऱ्याच वर्षापासून आम्ही पाहतोय आणि त्यांनाही अंदाज होता खऱ्या अर्थानं ही कारवाई फार उशिरा होती असं माझं मत आहे. ही कारवाई त्यांना पाच वर्षापासून अपेक्षित होती. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे की ह्या ज्या संस्था आहेत, शेतकऱ्याला न्याय देणाऱ्या ज्या संस्था आहेत, त्या संस्था टिकल्या पाहिजेत, त्या संस्था चालक टिकले पाहिजेत. नाहीतर कुठे ग्रुपचं आपण या ठिकाणी बघितलं की एखादी डेअरी न्याय देण्याच्या करता उभी राहते आणि उभी राहता राहता संपते. अशा प्रकारचं राजकारण या तालुक्यामध्ये होता कामा नये. या कारवाईचा मी निषेध करतो आणि निश्चितपणाने यामध्ये काय निघणार नाही असे मला वाटतंय.
सर, आता तुम्ही काय करा, सरांचं नाव काय?
जिल्हा परिषद.
आता सरांची मी आता मगाशी झाली एक वेगळी बाईट दोन तीन मिनिटाची घेतोय, त्याला त्याला सपोर्टिव्ह तुम्ही बोलायचं काय असू द्या, तिथं खेचतो तुम्ही काय नाही, कोणाचं आहे ते?
आणि नंतर मग हा.
तुम्हीच अडकवलेले.
येस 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 जरा थोडस सर पुढे या थोडी, बस बस बस. तुम्ही नाही, तुम्ही सपोर्टिव्ह, तुम्हाला सपोर्टिव्ह ते करणार आहे तुम्ही. आता परत ही ती मगाची झाली, एक सेपरेट लावूया आपण. आता सरांना सपोर्टिव्ह हे करतील, तुम्ही थोडंसं मागून घ्या, म्हणजे दोघांचे कॅमेरे हे होणार नाहीत किंवा दोघांचे सेम येणार नाहीत. माझं चालू झालं तर परत चालू करा सर.
बोला की.
आज सकाळी आमचे नेते श्रीमंत संजीवराजे निंबाळकर साहेब यांच्या बंगल्यावरती आणि त्यांचा जो उद्योग समूह आहे गोविंद उद्योग समूह, याच्यावरती इन्कम इंडस्ट्रियल इन्कम टॅक्सची छाप पडल्याची बातमी समजली आणि अतिशय मनातून अतिशय दुःख झालं की एखाद्या चारित्र्यवान नेत्याच्या बाबतीमध्ये अशी घटना घडायला नको होती. याचं कारण आपण सर्व बघताय, गेले तीस पस्तीस वर्ष श्रीमंत संजीव राजे हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, शेत क्षेत्रामध्ये काम करतात आणि काम करत असताना नेहमीच त्यांनी सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या हिताची भूमिका त्यांनी जपण्याचं काम केले आणि तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांच्यावरती कुठलाही एकही कलंक नाही किंवा एकही डाग नाही. अशा प्रकारच्या स्वच्छ चारित्र्य नेते राजकारणामध्ये फार आपल्याला कमी बघायला मिळतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा नेते बाबतीमध्ये ही घटना घडल्यामुळं आम्हाला मनापासून दुःख होते आणि म्हणून मी पहिल्या प्रथम या कारवाईचा निषेध करतो आणि या घटनेमुळं निश्चितच एक संजीवबाबांच्या चौकशी असेल किंवा काय असेल, परंतु जी कारवाई होते ही कारवाई प्रत्येक संजीवबाबांच्या यांच्यावरती नसून म्हणजे या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माणसावरती आहे अशी भावना आमच्या आमच्या मनामध्ये आहे. याचं कारण सर्वसामान्य माणसासाठीच बाबांनी नेहमी आतापर्यंत काम केलंय आणि अशा प्रकारचं स्वच्छ असं काम करण्याची फार आपल्या देशामध्ये कमी उदाहरणे मिळतात आणि म्हणून या कारवाईचा निषेध करतो. आधी राजकीय कारवाई राजकीय आहे किंवा काय तेव्हा तेवढी आता मी काही सांगू शकत नाही, पण निश्चितपणे ही कारवाई आम्हाला अजिबात अपेक्षित नाही आणि म्हणून या कारवाईचा निषेध करतो मी.
आज <clears throat> सकाळी आमचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर इंडस्ट्रीयल इन्कम टॅक्सचा छापा पडल्याची बातमी मिळाली. तदनंतर आम्ही सर्वच प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेलो आहे. श्रीमंत संजीवराजेंचं काम या तालुक्याला नाही तर या जिल्ह्याला माहिती आहे आणि त्यांनी गोविंदच्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला काम द्यायचं अं, काम त्यांनी केलेलं आहे. आता हजारो तरुणांना रोजगार द्यायचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज ही जी कारवाई होती ते निश्चितच आता नुकतीच विधानसभा निवडणूक सुद्धा पार पडली आणि त्या पार्श्वभूमीवर झालेली ही कारवाई निश्चितच आम्हाला सगळ्यांना धक्कादायक आहे. ही कारवाई कशा पद्धतीने झाली, राजकीय आहे किंवा राजकीय नाही या संदर्भात नंतर ते निश्चितपणे बाहेर येईलच, परंतु झालेल्या आणि होत असलेल्या कारवाईचा आम्ही तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
केवढा आवाज, काय ते
त्यांचीच बाईट घेतो.
चल, अं, मी बोलू का?
पुढे गेला बाहेर. अधिकार कुठलं पाहिजे?
तिथंच आहे म्हणला.
आलं होय, तिथंच आहे कुठेतरी. पतंगी बी होती की.